आता नांदेडकरांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस आता नांदेडपर्यंत त्याचा विस्तार करण्यात येणार आहे. रेल्वे विभागाच्या नव्या प्रस्तावानुसार ही हायस्पीड गाडी लवकरच नांदेड, परभणी, जालना, औरंगाबाद, मुंबई असा प्रवास करणार आहे. या बदलामुळे मराठवाड्यातील अनेक प्रवाशांना वेगवान आणि आरामदायक रेल्वेचा लाभ मिळणार आहे. मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस रेल्वेला नांदेडपर्यंत विस्तार करण्याची परवानगी केंद्रीय रेल्वे बोर्डानं एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. त्यामुळे आता वेळापत्रक विस्कळीत झाले असून येथील आसन व्यवस्थेचा कोटाही घटणार आहे. या निर्णयाचा देखील प्रवाशांनी विरोध केला असून त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगर औद्योगिक तसेच पर्यटनाची राजधानी असूनही येथून लांब पल्ल्याची एकही रेल्वे नाही. नुकतीच सुरू झालेली वंदे भारत एक्सप्रेस ही देखील जालना येथून सुरू झाली. त्यामुळे येथील उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी सोयीची झाली होती. आता तिचा विस्तार नांदेडपर्यंत केल्याने तेथील वेळेतही बदल होणार आहे. त्याचबरोबर येथील आसन कोट्यावरही परिणाम होणार आहे. त्यामुळे येथील प्रवाशांसह उद्योजकांत नाराजी पसरली आहे.